तर मित्रांनो, आपण आज फेकजाळ आणलं आहे चिलापी मासे पकडण्यासाठी. तर बघू आपण काय गावत आहे का. तर आपल्या पागरामध्ये आले चिलापी मोठी. फेकजाळ टाकलो, त्याला गावलं आपल्याला दोन चिलाप्या. तर मी आपण जाळ आणले ना, हे पागर टाकणार आहे आपण इथं असं फेकजाळ चिलापी मासे पकडण्यासाठी. तर किती गावते बघू आपण, बघू शकता ना ती. तर ना मित्रांनो, आता आपण मासे काढणार आहे. आता टाईम झाला, आता मार्केटला जाणार आहे. हे बघा मित्रांनो, आपल्या एवढ्या चिलाप्या गावले जातात. तर चला मित्रांनो, पागीर टाकताना काही तुम्हाला दाखवताना आलं, कारण एकटा आलो नव्हतं मी आज मासे पकडण्यासाठी. तर आहे ना, मार्केटला तर निघालो आता, पण मार्केटला दा मोबाईल चार्जिंग जास्ती तर दाखवायला जमणार नाही. तर आहे ना, व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये.